अधर्माचा नाश करण्याकरता धर्माचं युद्ध आहे. ते अर्जुनाला कळलं नाही. त्याला वाटलं की आपल्या लोकांना मारून राज्य कसं घ्यायचं असं वाटलं. युद्धात उभं राहिल्यानंतर आपलं आणि दुसऱ्याचं नाही, जो समोर आला तो शत्रू. युद्धात उभं राहिला ना, मग जो समोर आला तो शत्रू आहे हे धरायचं. आणि शत्रूला मारणं हे क्षत्रियाचं काम आहे. आणि हे सगळं सांगण्यासाठी पुढची सगळी गीता सांगितली, हे अज्ञान घालवण्यासाठी. आता नेहमी जसं म्हणतो तसं अंधार घालवायला काय पाहिजे?
प्रकाश. प्रकाश.
प्रकाश पाहिजे. तसं अज्ञान घालवायला काय पाहिजे?
ज्ञान.
बस. खरं म्हणजे सगळं सोपं आहे, फक्त तिसरा मजला आपण चालवला पाहिजे, <coughs> बुद्धी चालवली पाहिजे. म्हणजे लक्षात, अज्ञान आहे ना, दूर करण्यासाठी ज्ञान. ज्ञान झालं की अज्ञान संपतं. म्हणून पहिलं जे अज्ञानाचे सगळं बोलणं आहे पहिल्या अध्यायात, त्याचं सगळं जे आर्ग्युमेंट आहे अज्ञानाच्या पोटी आहे. आणि ते घालवण्यासाठी पुढचे सगळे अध्याय आहेत. विशेषतः दुसरा अध्याय जो आहे तो ज्ञानाचा अध्याय आहे, त्याला सांख्ययोग म्हटलेला आहे. तर ह्याचाच अर्थ असा की ज्ञान सांगितलं त्याच्यामध्ये. म्हणजे त्याचाच अर्थ काय की सांख्ययोगामध्ये काय सांगितलं? प्रकृती पुरुष विचार. सांख्यशास्त्र याचा अर्थच प्रकृती पुरुष विचार सांगितला. एक प्रकृती आहे, एक पुरुष आहे. हे जे काय सगळं दिसतं, होतं, जातं. चला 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 लवकर यायला पाहिजे. युवा वर्गाला सगळे प्रौढच मंडळी येतात असं दिसतंय. हा तू आहेस बा, हे 2-3 आहेत. हां, तर सांख्यशास्त्रामध्ये प्रकृती पुरुष विचार सांगितला. जे जे काही सगळं निर्माण झालेलं दिसतं ती सगळी प्रकृती, आणि ती ज्याच्या अधिष्ठानावर आहे आणि जो दिसत नाही तो पुरुष. त्याला मी उदाहरण नेहमी देते की इलेक्ट्रिसिटी आणि बाकीची त्याची इलेक्ट्रिक काय अप्लायन्सेस, उपकरणं म्हणतात ते.
उपकरण.
इलेक्ट्रिसिटी दिसत नाही, यंत्र दिसतात, पण इलेक्ट्रिसिटीशिवाय, विजेशिवाय यंत्राला काही किंमत नाही. तसं पुरुषाशिवाय प्रकृती जड माती, देहातला आत्मा गेला की सगळा देह माती. मग लगेच म्हणतो चिमचिमट्या राख पोचवायचं. तर जोपर्यंत तो आहे देह, तो कितीही जरी मनुष्य तो पडून असला तरी त्याला पोचवत नाहीत, कारण अजून तो आहे. देह कितीही विकल झाला असला तरी तो आत आहे अजूनही, तोपर्यंत त्याला काही नाही. पण तो गेला आणि तो कोणत्याही क्षणी जातो. एखादा बुद्धिवान मनुष्य आहे पण तो गेला, बुद्धीचं काय करायचं? पैलवान आहे, गेला, काय ते पैलवान? म्हणजे कितीही देह बळकट असला, बुद्धिवान असला, मन चांगलं असलं तरी आतलं चैतन्य आत्मा आहे तोवर त्याला किंमत आहे, तो नसेल तर त्याला काही किंमत नाही. पण सामान्य माणसं त्या आतल्या चैतन्याचा विचारच करत नाहीत कधी. आणि म्हणून दुसऱ्या अध्यायातला 69वा श्लोक आहे, दुसऱ्या अध्यायातला 69वा श्लोक आहे, त्याच्यात त्यांनी म्हटलेलं आहे बघा श्लोक तो, या निशा सर्वभूतानां तस्यां जागृती संयमी यस्यां जागृती भूतानि सा निशा पश्यतो मुनेः. जे ज्या ठिकाणी सर्व भूत मात्र त्यांची रात्र असते, कशाच्या ठिकाणी? आत्म्याच्या ठिकाणी. संसारात जागे अगदी पैशासाठी, आणि आत्म्याच्या बाबतीत झोपलेले. आणि जो ज्ञानी पुरुष असतो तो या प्रकृतीच्या ठिकाणी निद्रिस्त असतो आणि आत्मरूपाच्या ठिकाणी जागा असतो. जे प्रत्येक गोष्ट तो आत्मरूपाच्या बोधात राहून करत असतो. चला चला चला, लक्षात आलं? म्हणून हे जे पुढचे श्लोक आहेत दुसऱ्या अध्यायातले, श्री भगवान उवाचो पासून घेतलेले आहेत पहा. प्रजहाती यदा कामान, म्हणजे 55व्या श्लोकापासून पुढचे सगळे श्लोक जे आहेत त्याला स्थितप्रज्ञ लक्षण असं म्हटलेलं आहे. हे स्थितप्रज्ञ लक्षणं म्हटलेलं आहे त्याला दुसऱ्या अध्यायात जे आहे ते 55पासून 72पर्यंत. म्हणजे ह्याच्यात जी लक्षणं सांगितलेली आहेत तसं आपण व्हायचं आहे. ध्येय काय आहे तर ही लक्षणं 55 ते 72. त्याचा अर्थ तुम्ही पुन्हा त्या पुस्तकातनं वाचा की आपल्याला हे व्हायचं आहे, ही स्थितप्रज्ञाची लक्षणं आहे. आणि त्याच्या आधी काय सांगितलं दुसऱ्या अध्यायातले सुद्धा काही महत्त्वाचे श्लोक सांगते, त्याचे फक्त आकडे त्याच्यात लिहून घ्या. दुसऱ्या अध्यायाच्या सुरुवातीला बघा श्लोकाचा सुरुवात संजय उवाच म्हटलेला आहे, म्हणजे सांगणारा सगळं काय चाललेलं आहे ते सांगणारा संजय बोलतोय. आणि दुसरा तिसरा या दोन श्लोकामध्ये भगवंत अर्जुनाला म्हणतायत कुतस्त्वा कश्मलमिदम. दुसरा आणि तिसरा की अरे तुझी काय स्थिती झाली, म्हणजे अर्जुनाच्या स्थितीचं वर्णन केलेलं आहे आणि त्याला डिवचलेलं आहे तिसऱ्या श्लोकात. क्लैब्यम मा स्मगमः पार्थ, असा शेंढासारखा बसू नकोस. क्षुद्रम हृदय दौर्बल्यम, परमेश्वरांना संतांना असा ढेपाळलेला मनुष्य मनोदुर्बल आवडत नाही. कोणत्याही परिस्थितीमध्ये खंबीर मनाने तोंड देणारा मनुष्य पाहिजे. लक्षात आलं? परिस्थितीनं हवालदिल झाला, शारीरिक, आर्थिक, मानसिक, कौटुंबिक कुठल्याही कारणाने तो असा ढिला झालेला आवडत नाही. त्याला सात्विक धृती असं म्हटलेलं आहे, धैर्य. सात्विक धैर्य याचा अर्थ जेव्हा परिस्थिती येते अशा वेळेला त्यात एरवी तो शांत असेल, आपल्याला असं वाटेल की हा काय आहे का नाही कुणास ठाऊक, पण जर प्रसंग आला तर असा मनुष्य जास्त धैर्याने उभा राहतो. काय परिस्थिती आली ठीक आहे, करूया आपण काय त्याला तोंड द्यायचं. त्याला सात्विक धृती असं म्हटलेलं आहे. तर पहिल्यांदा त्यांनी दोन श्लोकामध्ये तिसऱ्या श्लोकात म्हटलं आहे त्यक्तोत्तिष्ठ परंतप, हे हृदय दौर्बल्य टाक, त्यक्त्वा टाकून उठ. त्याला पुन्हा पुन्हा ते उठवत आहेत आणि तो गर्भगळीतून पडलेला आहे खाली, हातातलं धनुष्य टाकून. मग पुन्हा चौथ्या, पाचव्या, सहाव्या श्लोकापासून आठव्या श्लोकापर्यंत 4 ते 8 ह्याच्यामध्ये अर्जुन आपली स्थिती म्हणजे आपले विचार प्रगट करतोय की यांना कसं मारायचं, हे माझे गुरु आहेत, हे आहे, सगळं अज्ञानाचं बोलणं आहे. सगळं अज्ञानाचं बोलण्याच्यात सांगतो आहे. आणि पुन्हा त्याच्यामध्ये म्हणतोय सातव्या श्लोकामध्ये की माझी बुद्धी आता काही काम करत नाहीये, मी तुझा शिष्य आहे, तू मला सांग आता काय करायचं ते. कारण पहिला त्यांनी सांगितलं सगळं, असं असं आहे, अरे मारायचं कसं, तर भगवंत बघतायत त्याच्याकडे, पण ते त्याला काहीही कुठल्याही तऱ्हेचं उत्तर देत नाहीत किंवा त्याला सहानुभूती दाखवत नाहीत. तेव्हा त्याच्या लक्षात येतं की हे काय आपलं ऐकत नाही. मग शेवटी तो मी तुझा शिष्य आहे, शरण आहे. ही शरणागती जी आहे ती 7व्या श्लोकात त्यांनी सांगितलेली आहे. मी धर्म समूढ चेता झालेला आहे, श्रेयस श्रेयस्यान, श्रेयस्कर काय आहे मला काही कळत नाही, तू सांग, कारण मी तुझा शिष्य आहे. आणि कुणीतरी शिष्य म्हणून शरणागत झाल्याखेरीज त्याला सांगून काही उपयोग नसतो. बघूया हे काय सांगतायत असा बघायला जर येणार असला तर त्याला काही कळणार नाही. समजून घ्यायचं असेल तर त्याची भूमिका शरणागताची पाहिजे. सांगणाऱ्याकडून आपल्याला काही शिकायचं आहे असं पाहिजे, तर शिकण्याची भूमिका तयार असते. म्हणून त्या भूमिकेने तो जेव्हा आला तेव्हा मग 11व्या श्लोकात भगवान उवाच, म्हणून 11व्या श्लोकापासून गीता सुरू झाली. तोपर्यंत भगवंतांनी ते सगळे वर्णन केलं संजयाने, अर्जुनाची कशी स्थिती होती, त्याचे विचार काय होते वगैरे वगैरे. आणि मग तिथून पहा आपण जे सुरू झालेलं आहे ते सबंध अध्यायामध्ये अर्जुनाने मध्ये एकच प्रश्न फक्त विचारलाय, स्थितप्रज्ञाची भाषा काय, पण पुढे सबंध अध्याय जर बघितला तर भगवंत सांगतायत त्याला आणि अर्जुन ऐकतोय. एकच प्रश्न त्याने जो विचारला की स्थितप्रज्ञ कसा असतो, तसा एक पुढे प्रश्न आलेला आहे. पण इथून जर त्यांनी सांगायला सुरुवात केलेली आहे ती सबंध ह्याच्यावर. आणि एक लक्षात घ्यायचं आहे की हा जो दुसरा अध्याय आहे या दुसऱ्या अध्यायात सगळं ज्ञान सांगून झालं, जे काही सांगायचं होतं ते सगळं दुसऱ्या अध्यायात सांगितलं. एवढं जर कळलं असेल तर पुढे गीता वाचायचं कारण नाही, परंतु हे कळत नाही म्हणून तिसऱ्या अध्यायापासून पुन्हा 18 अध्याय सांगितले. म्हणून दुसरा अध्याय हा जर आपल्याला कळला तर पुढे सगळ्याचा अर्थ कळायला आपल्याला सोपा जातो. म्हणून दुसरा अध्याय बघा. आता दुसऱ्या अध्यायात महत्त्वाच्या काय काय गोष्टी सांगितल्या त्याचे देखील काही काही तुम्ही नुसते श्लोक आहेत सगळे महत्त्वाचे, पण काही काही महत्त्वाचे लक्षात घ्या. 11 11 11 घाला, 11वा श्लोक, 13वा श्लोक आहे, 16, 17, 20, 22, 23, 27, 29. या पहिल्या श्लोकामध्ये त्यांनी इथपर्यंत जवळजवळ 30व्या श्लोकापर्यंत सगळं ज्ञान सांगितलं त्यांनी. म्हणजे पहिल्यांदा अध्याय वाचताना त्याचे विभाग करून घ्यावे, इथं काय सांगितलं, इथं काय, आणि मग त्याच्यामध्ये खोल जाऊन त्याच्यात काय सांगितलं ते बघावं. आणि 30व्या श्लोकापर्यंत सांगितल्यानंतर त्यांनी पुढे स्वधर्माचं महत्त्व काय आहे, स्वधर्म कर्माचं, ते स्वधर्ममापीच्या अवेक्ष 31व्या श्लोकापासून सांगायला सुरुवात केली. यदृच्छया चोपपन्नम सर्वद्वारम अपामृतम. इथं त्यांनी सुद्धा पुढे जो सांगितलंय हतो वा प्राप्स्यसि सर्व 37वा श्लोक, 38वा श्लोक, या सगळ्या ठिकाणी त्यांनी व्यवसाय हे सांगितलं की स्वधर्म कर्म करणं हे किती महत्त्वाचं आहे, ते स्वधर्म कर्माचं महत्त्व त्यांनी सांगितलं. आणि नंतर पुढचे काही श्लोक आहेत ते असे सांगण्यासारखे, म्हणजे ज्ञानासारखेच आहे. व्यवसायात्मिका बुद्धी कर असं पुन्हा त्यांनी सांगितलं आहे 44व्या श्लोकात. त्यानंतर 45व्या श्लोकात म्हटलंय निस्त्रैगुण्यो भव अर्जुन, तू गुणाच्या पलीकडे जा, गुणात अडकू नकोस. आणि आपल्याला शेवटी तेच मिळवायचं आहे, गुणातीत व्हायचं आहे. गुणातीत म्हणजे सत्व रज तम ह्या तिन्हीच्या पलीकडे जायचं आणि त्या गुणांचा वापर करायचा. सामान्यतः आपण त्या गुणात सापडतो. आता रजोगुण आला, आता सत्वगुण आला, अशा तऱ्हेचं. आणि हा जो गुणातीत असतो तो गुणांच्या पलीकडे राहतो आणि त्या गुणांचा वापर करतो परिस्थितीनुसार. काही वेळा सत्वगुण, काही वेळा रजोगुण, काही वेळा तमोगुण देखील. म्हणजे आता इथे अर्जुनाला जे सांगायचं आहे त्या ठिकाणी तमोगुणच अपेक्षित आहे, मारायचं आहे. परंतु हे जे मारणं आहे हे गुणातीत होऊन ते काम करायचं आहे. म्हणजे हे स्वार्थासाठी नाही, हे जे युद्ध आहे हे कर्तव्य म्हणून त्याला करायचं आहे. म्हणजे गुणातीत राहणारा मनुष्य जो असेल, महापुरुष, तो कुठलीही गोष्ट स्वतःसाठी करत नाही, जगाच्या कल्याणासाठी करतो. म्हणून या गुणातीताची लक्षणं पुढे 14व्या अध्यायात आलेली आहेत, की गुणातीत कसा असतो ते सांगण्यासाठी.
चल माझ्या दुकान वीज घ्यायची आहे.
तर इथं त्यांनी जे म्हटलं आहे निस्त्रैगुण्यो भव अर्जुन.
काय होते थोडं जरा 4 तास.
आणि पुढचा एक 47वा श्लोक जो महत्त्वाचा आहे त्याच्यात सगळा कर्मयोग आलेला आहे. कर्मण्येवाधिकारस्ते, कर्म कर, फळाची अपेक्षा धरू नको. मा कर्म फल हेतु भू मा ते संगोस्त्व कर्मणी. आणि 48वा श्लोकात पुन्हा त्यांनी सांगितलं आज्ञा ही योगस्थ कुरु कर्माणी, म्हणजे कुरु कर्माणी कुरु, कर्म करू नको म्हणत नाही, कुठेही कर्माचा संन्यास नाही. बघा मी काय सांगते ते, कर्म टाकायचं नाहीये, पण योगस्थ हो आणि कुरु कर्माणी. योगस्थ हो म्हणजे जीवशिवाचं ज्ञान होऊ दे तुला आणि मग कर्म कर, काय जे असते. योगस्थ कुरु कर्माणी. आणि योगाची व्याख्या इथं केलेली आहे ह्या श्लोकात, समत्वम योग उच्यते. योगाची व्याख्या काय? समत्व बुद्धी. तो जर योगी असेल तर त्याची बुद्धी समत्व झाली पाहिजे. याचा अर्थ असा की प्रत्येकामध्ये सम असणारं तत्व काय आहे?
आत्मा.
आत्मा. तर तुझी बुद्धी जर तू योगी असेल तर समत्व बुद्धी झाली पाहिजे, तर त्याला योगी म्हणतात. नाही तर इकडं ध्यान करतोय आणि पुन्हा त्याला हा चांगला, हा वाईट, हा लहान, हा मला हवा, हा नको. प्रकृतीच्या अंगाने जसा असेल तसा ठेवा, पण आतल्या चैतन्याकडे दृष्टी गेली पाहिजे. काहीही बघितलं तरी चैतन्याकडे दृष्टी गेली म्हणजे समत्व बुद्धी हा योगाचा परिणाम आहे. त्यामुळे समत्वम योग उच्यते असं म्हटलंय. आणखी पुढच्या ह्याच्यात जे म्हटलंय 50व्या श्लोकामध्ये, योग कर्मसु कौशलम. आता योग कर्मसु कौशलम <coughs> ह्याच्याबद्दल विपरीत अर्थ लोकांनी घेतलेले. कर्मातलं कौशल्य म्हणजे योग असं लोक करतात आणि कुठे कुठे छापूनही देतात वरती. म्हणजे एखादा उत्तम गाणारा असला की तो योगी झाला का? एखादा नृत्य करणारा असला तर योगी झाला का? कर्मात कुशल आहे, पाकशास्त्रात कुशल आहे म्हणून तो योगी झाला का? असा त्याचा अर्थ नाही. कर्मसुकौशलम हे सगळं नीट लक्षात घ्या, मी पुढच्या वेळी विचारणार आहे. कर्मसुकौशलम ह्याचा अर्थ कर्म कशा कौशल्याने केलं असता त्या कर्माचा कर्मयोग होतो, असं कर्मातलं कौशल्य आहे. कोणतंही कर्म करा तुम्ही, मग अगदी झाडू मारायचं असलं तरी सुद्धा चालेल, पण त्या झाडू मारायचं किंवा घर साफ करायचं कर्म असलं तरी त्या कर्माने तो योगी झाला पाहिजे. आता हे कौशल्य कोणतं सांगता येईल कोणाला? कर्मातलं कौशल्य काय?
आसक्ती विरहित करणं.
नेहमी अगदी ओळीनं मुद्दे पाठ पाहिजेत. आता इतके दिवस ऐकल्यानंतर मी माझं काढून पहिली गोष्ट लिहा, नुसतं ते डोक्यात घालवू नका, नंतर लक्षात नाही. मी माझं काढून, दुसरी गोष्ट तन मन धनाने उत्तम करून, तिसरी गोष्ट इदन्न मम म्हणून ब्रह्मार्पण करायचं. असं झालं तर ते कर्म, त्या कर्माचा कर्मयोग झाला. म्हणजे इथं जे वर सांगितलं फळाची अपेक्षा न इदन्न मम, फलाशारहित पाहिजे ते, म्हणजे त्याच्यातलं अहंकर्तृत्व आणि फलभोक्तृत्व हे दोन्ही गेलेलं पाहिजे. अहंकर्तृत्व म्हणजे मी करतो हा भाव गेला पाहिजे आणि त्याचं फळ मला मिळालं पाहिजे, हे फलभोक्तृत्व जे आहे हे गेलं पाहिजे. असं सगळं झालं म्हणजे ते कर्म खऱ्या अर्थाने झालं. आणि कर्मयोगाच्या पातळीवर म्हणजे योग कर्म सुकौशलम याचा अर्थ हे कर्मातलं कौशल्य आहे. एवढे साधारण त्याच्यातले महत्त्वाचे श्लोक. आणि नंतर मग पुढे 55व्या श्लोकापासून भगवान उवाच सुरू झालाय. त्यातला 55वा श्लोक स्थितप्रज्ञाचं लक्षण, प्रजहात यदा कामान, सुरुवातच केली त्यांनी. सर्व काम म्हणजे इच्छा ज्यांनी टाकून दिलेली आहेत. आपल्या आड काय येतं ते इच्छाच आड येते सारखी. माझ्या मनात असं होतं, मला असं वाटत होतं, प्रजहाती. आणि नुसतं जहाती म्हणजे टाकणं, प्रजहाती, प्र शब्द लावला की प्रकर्षेण असं म्हटलंय, विशेषत्वाने. जसं वचन म्हणजे बोलणं आणि प्रवचन म्हणजे विशेष करून बोलणं आहे, ते साधं बोलणं नाही आहे. एखादा कोणी बोलत असला की तो प्रवचन करतो असं म्हणत नाहीत. प्रकर्षेण प्र याचा अर्थ बराबर टिपणे घ्यायची सवय करा म्हणजे मग ते होईल. प्रकर्षेण बोललेलं वचन आहे ते, लक्षात आलं. त्यामुळे इथं त्यांनी जे सांगितलंय प्रजहाती यदा कामान सर्वान कामान, सर्वच्या सर्व इच्छा मनातल्या प्रजहाती संपूर्ण टाकलेले आहेत. म्हणजे जो स्थितप्रज्ञ आहे, ज्ञानी आहे, तो स्वतः कसलीही इच्छा करत नाही. तो जे जे काही करत असतो ती सगळी आज्ञा वरून येत असते. असं असं करायचं आहे, असं आतून प्रेरणा येते, कुठून तरी येते, ठीक आहे करायचं आहे. पण मी असं करायचं ठरवलं होतं, माझ्या मनात असं होतं, असं जेव्हा